नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दर्पण मराठी. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात धक्कादायक घटना. डोंगरकिनी गाव दहशतीखाली, सरपंच आणि त्यांच्या साथीदारांकडून बौद्ध समाजावर जीवघेणा हल्ला. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगरकिनी गावात दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक धक्कादायक घटना घडली. गावातील जुना वाद उकरून काढत सरपंच वसंत आडे आणि त्यांच्या बारा साथीदारांनी बौद्ध समाजातील एका कुटुंबावर भर रस्त्यावर जीवघेणा हल्ला केला. पीडित महिला सिंधुबाई काशिंदे आणि त्यांचा मुलगा वैभव काशिंदे यांच्यावर काठी, दगड आणि लाथाबुक्क्यांनी निर्दयपणे मारहाण करण्यात आली. यावेळी सिंधुबाई यांना भर रस्त्यावर ओढून अश्लील आणि जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. तसेच तिच्या अब्रूवर घाला घालण्याचा प्रयत्नही यावेळी करण्यात आला. ही घटना गावच्या मध्यभागी घडल्याने गावभर भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. पीडितेने पोलीस तक्रार दाखल केल्यानंतरही स्थानिक पोलीस प्रशासनाने कार्यवाही न केल्याचा उलट पीडितांनाच धमकावल्याचा संतापजनक आरोप यावेळी पीडितेने केला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव तहसील कार्यालयांवर जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये हजारो नागरिक, सामाजिक संस्था आणि बौद्ध संघटनाचा सहभाग दिसून आला. गुन्हेगारांना अटक करा, दलितांवरील अत्याचार थांबवा या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. मोर्चा दरम्यान पीडित महिलेने भावनिक आवेशात म्हटले आहे, गावात सरपंचच दहशत निर्माण करत आहे, आम्हाला संरक्षण हवे आहे, न्याय हवा आहे. अद्यापही आरोपी सरपंच आणि त्यांच्या साथीदारांवर कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नागरिकांमध्ये भीती आणि रोष दोन्हीही वाढले आहेत. जनतेची फक्त एकच मागणी आहे, आरोपी सरपंच आणि साथीदारांना तात्काळ अटक करा आणि पीडितांना न्याय द्या. कॅमेरामन सचिनसह मी प्रफुल साठे, न्यूज दर्पण मराठी, वाशिम.
पोरा मागं पुढंच होतं, पोराला हाणलं आणि मारहाण मरेच तर मारलं. आणि ते अ, डोंगरकिनी येथील सरपंच आडे, राजीव आडे, अर्चना आडे, देवकाबाई आडे, रितेश आडे, अजय आडे, अ, ते आज रितेश आडे, निलेश आडे, अजय आडे आणि मीराबाई आडे.
कोणी मारहाण केली कोणाले? यांनी तुमच्यावर हल्ला केला,
हो.
यांनी तुम्हाला मारलं असं तुमचं मत आहे का?
हो.
बरं, मग या हे जे घटना घडली त्यावेळेस तुम्ही पोलिसांमध्ये एफ आय आर दाखल केली होती?
हो, के के त्याने घेतली नाही.
पोलिसांनी घेतली नाही?
नाही, एक वाजेला थांबलं पण त्याने घेतली नाही. म्हणून आम्ही
आजही आजही त्या डोंगरकिनी गावात तुम्हाला दबाव, दडपण असं वाटते का, जाणवते का तिथे?
हो, जाणवते.
तुम्ही भीतीची भीतीपोटी राहता का त्या ठिकाणी?
हो हो, भीतीच आहे तिथं.
सर, या जन मोर्चाचे नेमके काय उद्दिष्ट आहे आणि तुम्ही हा मोर्चा कशासाठी काढला?
वाशिम जिल्ह्यामध्ये सध्या जातीयवादाने फार हौदोस घातलेला आहे. अनेक गावाच्या बौद्ध वस्तीवर हल्ले झालेले आहेत आणि इथे अॅट्रॉसिटीच्या केसेस दाखल करून सुद्धा या आरोपींना तात्काळ अटक केल्या जात नाही आहे. अशाच प्रकारे डोंगरकिनी येथील एका महिलेवर मारहाण झाली आणि जातीयवादी शिवीगाळ केली. त्याबद्दल आम्ही एस पी असतील, कलेक्टर असतील किंवा डी वाय एस पी असतील यांना निवेदनं दिली आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल झाले, परंतु त्या जातीयवाद्यांना अद्याप एस डी पी ओ साहेबांनी अटक केली नाही आणि म्हणून या महिलेला तात्काळ न्याय मिळाला पाहिजे आणि बौद्ध समूहावर असा अन्याय झाला नाही पाहिजे, यासाठी सगळ्यांनी संघटित होऊन संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की बांधवांनो, या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं सामील व्हा आणि आपला न्याय आपल्यालाच मिळवून घ्यावा लागेल. वेळ प्रसंगी आपल्याला जर शासनाने न्याय दिला नाही तर न्यायासाठी आपल्याला आपले अधिकार बजावण्यासाठी स्वतः संघर्ष करावा लागेल, लढावा लागेल. यासाठी या मोर्चाचं नियोजन आहे.